रामकृष्ण हरी मंडळी, मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची कहाणी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर आरती देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ऐकवते. या पुस्तकामधलीच कथा मी तुम्हाला वाचून सांगते, असं वेगळं काहीही नाही आहे. बघा, मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिष्ठात्री, सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता, त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव सुरतचंद्रिका होतं. नाव चांगलं पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिच्या नवऱ्याशी भांडण होई. भांडणानं वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत होती आणवाणी रानातून. तिथं तिला दिसल्या सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत. तिनं पाहिलं, त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली, देवीची भक्ती फळाला आली. कलांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचाच जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं. भद्रश्रव राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागली. गर्वानं ती फुगली, गरिबांना विसरली. तोऱ्या टोठ्यानं फुगून दासदासींवर रागावली. एकदा काय झालं, देवीच्याही मनात आलं, राणीला आपण भेटावं, मागच्या जन्मीची आठवण द्यावी, ओळखते की नाही हे बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही कौतुक करी, तिचे लाड पुरवी. त्या दोघांना पुढे 7 पुत्र आणि एक कन्या झाली. कन्येचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी काय झालं, देवीनं म्हातारीचं रूप घेतलं, फाटकं वस्त्र नेसली, माथी मळवट फासला, हाती काठी घेतली. काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली. तिनं आरोळी दिली, अरे आहे का घरात कुणी? कुणी घास देईल का? दासी बाहेर आली. म्हातारी दिसली. म्हातारी दारात दिसली. तिनं विचारलं, कोण ग तू आलीस? कुठून आलीस? काय काम काढलंस? तुझं नाव काय? तुझं गाव काय? तुला हवंय तरी काय? मधून मधून खोकत हळूहळू आवाजात म्हातारी सांगू लागली, माझं नाव कमला, द्वारकेहून आले ग, राणीला भेटायचंय. कुठं आहे ग राणी? दासी म्हणाली, राणी साहेब महालात आहेत, सख्यांशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर त्या माझ्यावर रागवतील. तुला ग त्या कशा भेटणार? तू काय तुझा अवतार, तुला पाहून माझ्यावर ओरडतील, उणं दुणं बोलतील, त्यांच्या सख्याही तुला हसतील. तू जरा आडोशाला बैस, मैत्रिणी गेल्या की मी सांगते त्यांना. म्हातारी रागावली, मनोमन संतापली. तुझी राणी पैशाला भाळली, माणुसकी विसरली, दरिद्री मेली, आज झालीये राणी, आज देवीला विसरली. माझ्यामुळेच ना, मीच तिला व्रत सांगितलं देवीचं, तिनं ते केलं. आता राणी पदावर बसली, देवीला आठवणही राहिली नाही. गर्व झालाय संपत्तीचा, पैशाची धुंद आली आहे, गोरगरिबांना पर्वा नाही. थोऱ्या मोठ्यांच्या मुली त्या मैत्रिणी, म्हातारी गरीब आणि भिकारीण, तिला कोण विचारतंय, पण याचं फळ तिला भोगावंच लागेल, तेव्हाच तिचे डोळे उघडतील. जाते मी. दासी घाबरली. तिनं म्हातारीला पाणी दिलं. हात जोडून म्हणाली, ते व्रत मला सांगाल? मी ते नेमानं करीन. उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली, काठी टेकीत निघाली. तोच माडीवरून राणीची कन्या श्यामबाला धावत आली. ती कळवळून म्हणाली, आजी रागवू नका, चुकली माझी आई, तिच्या वतीनं मी क्षमा मागते, कृपा करा, दिलेला शाप मागे घ्या, पाया पडते तुमच्या. म्हातारीला मुलीची दया आली. म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला. मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तो राणी माडीवरून आली. दाराशी येते तर म्हातारी दिसली. राणी ओरडली, ए थेरडे, कशाला ग आलीस, जा इथून, उठ म्हणते ना, जातेस की नाही, दुसरी घर नाही दिसली तुला? म्हातारीने संतापाने गरागरा डोळे फिरवले, कपाळ्यावर आठ्या पसरल्या. ती तडक घराबाहेर पडली. दासीनं लक्ष्मीव्रत केलं, तिची स्थिती सुधारली. दासी पण सोडून दिलं, संसार सुखाचा झाला. पुढं मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबालेनं लक्ष्मीव्रताचा सुरुवात केली. सगळे नेम धर्म पाळून 4 गुरुवार तिनं लक्ष्मीव्रत केलं. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन केलं. सिद्धेश्वर राजाच्या मालाधर त्याच्याशी रामबालेचा विवाह झाला. राजवैभवातील श्यामबालेला राजवैभव मिळालं. हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव. सुखासमाधानानं संसार चालू होता. भद्रश्रवा व सूरजचंद्रिका राणीने भाग्य मात्र फिरले. शत्रूने त्यांच्यावर चाल केली. भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं. सूरजचंद्रिकेचं राणीपद गेलं. भद्रश्रवाला वाईट वाटलं. पूर्वीचे दिवस आठवले. राणावनात फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते. भद्रश्रवाच्या कन्येला भेटावंसं वाटलं. तो एकटाच निघाला. चालून चालून दमला. नदीकाठावर विश्रांतीसाठी थांबला. नदीकडे येताना राणीच्या दाशीनं भद्रश्रवाला पाहिलं. घाईघाईने ती राजवाड्यात गेली. राजाला सांगितलं. मालाधरानं माणसं पाठवली, आणायला रथ पाठवला. सासऱ्यांना घरी आणलं. सन्मानानं नवी वस्त्र व कंठीहार दिला. श्यामबाला वडिलांची काळजी घेत होती. काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं. जावयाला तसं त्याने सांगितलं. मुलीचा निरोप घेतला. जावयानं मोहरा भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवला. राजा घरी परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती आनंदली. घाईनं तिनं झाकण काढलं. आत बघते तर काय, तिला कोळसेच दिसले. सूरजचंद्रिकेनं कपाळावर हात मारला. नशिबाला दोष दिला. नवऱ्याला सांगितलं. ते ऐकून तोही चकित झाला. दुःख पाठलाग करीत होते. दारिद्र्य सरत नव्हते. चिंतेचे सावट पसरत होते. काळजीचा वणवा भडकतच होता. सूरजचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता. एके दिवशी तिला मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं वाटलं. नशिबाचे भोग भोगायचेच आहेत. सूरजचंद्रिका घरून निघाली. मुलीच्या सासरी पोचली. तो दिवस गुरुवारचा होता. नदी तीरावर जरा वेळ बसली. दमली होती. त्याचवेळी एक दासी नदीवर आली. तिनं राणीला आईला ओळखलं. घाईने ती महालात गेली. राणीला निरोप दिला, तुमची आई आली आहे, नदी किनारी बसली आहे, खूप दमलेली दिसली आहे, तिला आणायला पाठवा कुणीतरी. श्यामबालेनं सारथ्यांसोबत रथ नदीकडे पाठवला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून महालात आली. आईला बघता श्यामबालेनं आनंदाने मिठी मारली. मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं. तोंडून शब्द फुटेना. आईनं स्नान केलं. मुलीनं तिला पैठणी दिली. सोन्याच्या मोत्यांनी दागिने दिले. आईचं रूप अधिकच खुललं. दुपारची वेळ होती. श्यामबालेनं भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली. आरती झाली. धूपदीपांचा वास दरवडला. श्यामबालेचा कडकडीत उपवास होता. भोजनाची तयारी झाली. तिनं आईला जेवायला बोलवलं. सूरजचंद्रिका पाटावर येऊन बसली, पण ती एकदम शांत होती. तिला मागचा जन्म आठवला. लक्ष्मीदेवीच्या कृपेने या जन्मी ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी देखील तुझ्यासोबत उपवास करीन. श्यामा म्हणाली, ठीक आहे आई. मार्गशीर्ष महिना होता. मुलीनं चारही गुरुवारी व्रत केलं ते आईनं पाहिलं. तीही उपवास करू लागली. देवीला भक्तिभावानं प्रार्थना करीत होती. महिना संपला. घरी जायचा विचार ठरला. पोहोचवायला श्यामबाला सोबत गेली. 4 दिवसांनी श्यामबाला निघाली. मालाधर राजाने पाठवलेल्या पैशाचा हंडा घेतला. त्यात मीठ भरलं. तो नोकराजवळ देऊन पुन्हा तो सासरी आला. गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचे हे भान तिला नव्हते. मालाधरानं विचारलं, माहेराहून काय आणलं? श्यामबालेनं सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं. मालाधराने उत्सुकतेने झाकण काढलं. त्यात त्याला काय दिसलं? मिठाचे खडे. अगं वेडे, मिठाचे खडे कशाला आणलेस? इथं मिळत नाही का मीठ? मीठ मिळतं ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं. त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं. पण आज श्यामबालेच्या सांगण्यातली खोच राजाने घेरली. तो विचारात गुंगला. श्यामबाला म्हणाले, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. अन्नाला चव येते ती मिठानच. मीठ नसलेला पदार्थ आळणी. ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावं, त्याचं रक्षण करावं. कामात कसूर आली तर प्रसंगी प्राणही द्यावे. मालाधर राजा निश्चयाच उठला. त्याने आपले सेवक सासऱ्यांकडे पाठविले. त्यांना बोलवून घेतलं. भद्रश्रवाला काय झालं कळलं नाही. ताबडतोब तो जवयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली. विचार पक्का ठरला. भद्रश्रवानं अनुमती दिली. मालाधरानं मुख्य सेनापती तात्काळ भेटण्यास बोलवले. सेनापती आले. त्यांनी मालाधराला वंदन केले. आज्ञा करावी महाराज. ते म्हणाले, भद्रश्रवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा. प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंड्यातील मिठाचा एक एक खडा ठेवा. शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा. राजाची आज्ञा झाली तशी सेनापतींना व्यवस्था केली. दुसऱ्या दिवशी सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाल केली. शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले. मालाधराचे सैनिक बेभान लढत होते. शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते. सूर्य पश्चिमेकडे जात होता. अंधार हळूहळू पसरत होता. शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा फडशा पाडला. अपूर्व विजय मिळवला. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं. मालाधरा व श्यामबालेला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळविली. सैनिकांनी शत्रू राज्यातील खजिना लुटला. अफाट संपत्ती मिळाली. ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली. त्या सोन्याच्या मोहरा, बरीच नाणी आणि शस्त्रांचा साठाही होता. मालाधरानं भद्रश्रवास सूरजचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदाला उधाण आलं होतं. तो होता गुरुवारचा दिवस. श्यामबालेनं लक्ष्मीव्रताची पूजा केली, आरती केली, धूपदीपांचा सुगंध दरवळला. तिनं व तिच्या आईनं उपवास केला. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पक्वान्नाचं जेवण केलं. मार्गशीर्ष महिन्यातली हा शेवटचा गुरुवार, लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस, मंगल मुहूर्ताचा दिवस. मालधरानं भद्रश्वाचे राज्य त्याच्या स्वाधीन केलं. त्यानं त्या व्रताची सांगता झाली. राजांनी सौराष्ट्रात आले. सूरजचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला. तो आजन्म पाळला. घरची स्थिती सुधारली. राजाचे 7 पुत्र दूरदेशाहून अचानक घरी आले. त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला. या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले. दुःखाचे वादळ सरले. अशी साता उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफल संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावं, त्यांचं घर सदैव आनंदित राहावं अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी. ही आहे मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या व्रताची कहाणी. आता बघा, तुम्हाला आरती सांगते. सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला सगळ्यात आधी गणपती बाप्पाची आरती करायची असते, नंतरच माता लक्ष्मीची आरती करायची असते. आणि आरती करून झाल्यानंतर ओम एम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा असतो, म्हणजेच एक माळ. त्यानंतर बघा, लक्ष्मी अष्टक आपल्याला म्हणायचं असतं, महालक्ष्मी अष्टकम. तर याच्यामध्ये मराठीमध्ये दिलेलं आहे श्री लक्ष्मी अष्टक, ते तुम्हाला म्हणून दाखवते. करुणी वंदन सद्भाव धरुण लक्ष्मी चरण पावन रे, कमल आसन कमल वदन कोमल ते मन लक्ष्मीचे, चक्र गदा हाती माता आदिशक्ती प्रसन्न ती मूर्ती जगन्माता, जगाला आधार चालवी व्यवहार दिव्य अलंकार शोभती ते, प्रसन्न होईल धनधान्य देईल संकटा नेईल दूर माझ्या, देवी ही प्रार्थना सुख समाधान कुटुंब कल्याण वरभक्तजना, नित्य हे अष्टक गातील जे लोक श्रद्धाळू भाविक पावनते. हे आहे श्री लक्ष्मी अष्टक, जे या पुस्तकामध्येच दिलेलं आहे. त्यानंतर आता बघा, सगळ्यात आधी गणपती बाप्पाची आरती करायची आणि नंतर ही आरती. जय देवी जय देवी जय मा लक्ष्मी, वससी व्यापक रूपे सुस्थूल सुष्मी, जय देवी जय देवी करवीर पूर्वासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्मविला दाता, सहस्रवदनी भूधरण पुरे गुणगाता, जय देवी जय देवी जय मा लक्ष्मी, वससी व्यापक रूपे सुस्थूल सुष्मी, जय देवी जय देवी. मातुलिंग गदा खेटकी रविकरणी, झळके हाटक वाटी पियुष रसमाणी, माणिक रसना सुरंग रसना मृगणयनी, शशिवदना राजस मदनाची जननी, जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे सुस्थूल सुष्मी, जय देवी जय देवी. अमृत भरिते सरते अर्धुरते वारी, मारी दुर्घट असुर बहुदुस्तर तारी, वारी माया पटल प्रणमत परिवारी, हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी, जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे सुस्थूल सुष्मी, जय देवी जय देवी. चतुरानने कुचित कर्माच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझे निजबाळी, पुसोनी चरणातळी पदसुमने क्षाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी, जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे सुस्थूल सुष्मी, जय देवी जय देवी. ही आरती या पुस्तकामध्ये आहे. महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचे आहे, मात्र आधी गणपती बाप्पांची आरती आपल्याला करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही कहाणी वाचायची आहे.